तोंडात घालताच विरघळणारे मऊसूत पेढ्यासारखे असे भगरचे लाडू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप मस्त साधे सोपे आहेत बनवण्यासाठी आणि टेस्ट म्हणाल तर खूपच अप्रतिम आहे. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेला आहे, त्याला वरई म्हणतात किंवा उपवासाचे तांदूळ म्हणतात, तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे एक वाटी तांदूळ आपण इथे एका पॅन मध्ये घालून चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगोदरच तुम्हाला आणखी स्वच्छ हवे असेल तर पहिल्या दिवशी तुम्ही धुवून चांगलं ह्याला उन्हामध्ये वाळून घेऊ शकता किंवा तुम्ही लगेच एखाद्या सुती कापडामध्ये ओल्या असं पुसून सुद्धा घेऊ शकता. पण मी हे काही केलेलं नाही कारण चांगलेच होते म्हणून. आता आपल्याला हे पाच ते सहा मिनिट चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता भाजले हे कसं ओळखायचं तर हे तांदूळ ना थोडेसे पांढरे दिसायला लागतात, तेव्हा आपण काय करायचं, हे गॅस बंद करून प्लेटामध्ये काढून घ्यायचं. आता हे थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊ. त्याबरोबर आता आपल्याला काय करायचंय, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप भगर घेतला होता तर एक कपाला कमी अशी मी साखर घेत आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत नसेल तर अर्धा कप घेऊ शकता, त्याने सुद्धा छान गोड होतात. तर इथे साखर सुद्धा पिठी साखर बनवलेली आहे, म्हणजे मिक्सर मधून काढून घेतलेली आहे. आता त्याच बरोबर आपल्याला हे भगर सुद्धा बारीक असं वाटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे, जास्त मोठंही नाही आणि जास्त बारीकही नाही. आता जे आपण भगर वाटून घेतलेली होती तीच ह्या पॅन मध्ये घालून परत आपल्याला दोन मिनिट असं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण अगोदरच भाजून घेतलेलं आहोत. तर आता काय करायचं, दोन मिनिटानंतर तीन चमचे इथे मी तूप घालणार आहे आणि परत आपल्याला थोडं थोडं असं तूप घालणार आहोत. मी शेवटी सांगते की किती तूप आपण वापरलेलं आहोत, जास्त काही नाही. आता हे सगळं आपल्याला असं चांगलं प्रेस करत छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण सगळ्याच भगरला असं हे सगळं तूप लागलं पाहिजे. एक दोन मिनिटानंतर लगेच मी आणखी याच्यामध्ये तीन चमचे तूप घालणार आहे. बघा, जर तुम्ही अगोदरच तीन चमचे घातलं तरी सुद्धा इनफ आहे, पण आणखी ठिसूळ चांगले होण्यासाठी परत मी तीन, एकूण सहा चमचे, पाच किंवा सहा चमचे तूप घेऊ शकता. नंतर कारण आपण जास्त साहित्य वापरत नाही, फक्त तूप, भगर आणि साखर इतकंच आहे, त्यामुळे आपण थोडासा तूप जास्त घातलं तर जास्त दिवस टिकतात आणि टेस्ट सुद्धा चांगली होते. आता हे सगळं चांगलं भाजून घेतल्यानंतर परत हे मी दोन ते तीन मिनिट भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर जी पिठी साखर होती ती घातलेली आहे आणि इलायची पूड घातलेली आहे. आता हे सगळं एखादं मिनिट गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि आपले हे जे गुटळे आहेत चांगलं आपल्याला व्यवस्थित असं फोडून घ्यायचं. आता हे प्लेटामध्ये आपण काढून घेऊया. आणखी याच्यामध्ये थोडेफार गुटळे असतील तर चांगले चमच्यानं आपल्याला असं दाबून असं फोडून घ्यायचं किंवा हाताने सुद्धा आपण चांगलं असं स्मॅश केलं तर अशा प्रकारे होतं.
तुम्हाला वाटत असेल की किती मोकळा आहे, मग कसं बनणार हे लाडू, तर काहीच टेन्शन नाही, खूप छान आरामात बनतात. हे मी इथे थोडेसे डेकोरेशन किंवा छान दिसण्यासाठी लाडू थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही बदामाचे काप सुद्धा घेऊ शकता किंवा काही नाही घेतलं तरीही छान आहे, कारण आपल्याला हे टेस्टी मतलब आहे आणि टेस्ट काही विचारूच नका. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर असे लाडू बनून तयार आहेत. एकापेक्षा एक भारी असे लाडू बनून तयार होतात आणि पूर्ण पीठ आपलं संपेपर्यंत छान लाडू वळले जातात. खूप भारी आणि टेस्ट काही विचारूच नका. या सणासुदीच्या वेळेस आपल्याला खूप सारे कामं असतात, त्यामुळे एखादं एक सकाळी खाल्लं तर थोडा वेळ आपल्याला आरामात भूक लागणार नाही. आणि हे खूप हेल्दी आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की भगर किती हेल्दी आहे. तर सगळे लाडू बनून तयार आहेत. तुम्हाला कसे वाटले लाडू? खरंच तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर आणखी काय बनवू हे सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करा. खरंच thank you, तुम्ही मला खूप छान कमेंट करता आणि मला खूप भारी वाटतं हे ऐकून. आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून आज सांगा की ही रेसिपी, हे लाडू तुम्हाला आवडले का? तुम्ही सुद्धा बनवणार ना नवरात्रीमध्ये? बनवा आणि मला सांगा. जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि Pratibha's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.